आपण जाणार आहोत, आमचे प्रतिनिधी वैभव सोनवणे देखील आता आपल्या सोबत आहेत. वैभव, parth pawar यांचं हे ट्विट आपल्याला माहिती आहे, मराठा क्रांती मोर्चा असेल किंवा मराठा आरक्षणासंदर्भात आंदोलनं होत आहेत राज्यभरात, या मुद्द्याचे काय अर्थ काढले जात आहेत, बोलविता धनी कोण असेल अशी चर्चा आहे, कारण आता या ट्विटमुळे सध्या वेगवेगळे अर्थ देखील लावले जात आहेत.
रेणुका, parth pawar यांनी घेतलेली भूमिका ही पार्टी लाईनपेक्षा किंवा राष्ट्रवादीच्या पार्टी लाईनपेक्षा, सरकारच्या भूमिकेपेक्षा वेगळी आहे का नाही या गोष्टीवरती प्रश्नचिन्ह आहे. याचं कारण ज्या पद्धतीनं त्यांनी ही भूमिका मांडली आहे ट्विटरद्वारे, एक लक्षात घेतलं पाहिजे, एका रेग्युलर इंटरव्हलनंतर अशा कुठल्या तरी मुद्द्यामध्ये parth pawar tweet करतायत जे पार्टी लाईनपेक्षा थोडंसं वेगळं असेल किंवा sharad pawar यांच्या मतापेक्षा वेगळं असेल आणि यातून एक त्यांचा प्रयत्न जो आहे तो सातत्यानं दिसून येतोय. त्यांचं राजकीय नेतृत्व त्यांना एस्टॅब्लिश करायचं आहे, वेगळी भूमिका मांडून चर्चेच्या केंद्रस्थानी राहायचं हा प्रयत्न आहे का, हाही एक मुद्दा आहे. या सगळ्यामध्ये त्यांच्या ट्विटमधला एक महत्त्वाचा पार्ट आहे तो म्हणजे इंटरव्हेन्शन करायची तयारी त्यांनी दाखवलेली आहे सर्वोच्च न्यायालयामध्ये जो निर्णय आलाय त्याच्या बाबतीमध्ये. मात्र आत्ताची प्रत्यक्षातली परिस्थिती जर बघितली, तांत्रिक मुद्दे जर बघितले तर या अशा पद्धतीनं वैयक्तिक स्तरावरती Supreme court मध्ये इंटरव्हेन्शन दाखल करणं हे आरक्षणासाठी घातक ठरू शकेल अशी क्रांती मोर्चाची भूमिका आहे. त्याच्यामुळे औरंगाबादचे विनोद पाटील यांनी सुद्धा Supreme court मध्ये एक अर्ज केलेला होता. हा अर्ज थांबवण्याचा निर्णय जो आहे तो मराठा क्रांती मोर्चाच्या वतीनं घेण्यात आला आणि तो सर्वोच्च न्यायालयाला ॲडमिट करू दिला गेला नाहीये. जर वैयक्तिक स्तरावरती असा कोणी अर्ज केला इंटरव्हेन्शनसाठी, एक तर मुळात Supreme court असा अर्ज मान्य करणार नाही. याचं कारण parth pawar ह्या हायकोर्टामध्ये जी आरक्षणाची लढाई होती तिथं कुठेही प्रतिवादी नव्हते किंवा वादी नव्हते, त्यामुळे सर्वोच्च न्यायालयामध्ये त्यांची भूमिका कुठल्या अर्थानं मान्य केली जाईल हा एक महत्त्वाचा प्रश्न आहे. आणि जरी त्यांनी अर्ज केला तर ते फार फार तर हे प्रकरण वेगानं निकाली काढावं अशा स्वरूपाचा अर्ज करू शकतात. इतर कुठलीही भूमिका parth pawar यांनी मांडण्यापेक्षा राज्य सरकारनं ती भूमिका मांडावी. 99% भूमिका ही राज्य सरकारची असावी आणि 1% जे इतर लोक आहेत त्यांनी त्याच्यामध्ये पूरक भूमिका घ्यावी, पाठिंबा द्यावा, अशा स्वरूपाची भूमिका मराठा क्रांती मोर्चाने घेतली. त्याच्यामुळे parth pawar यांनी कायदेशीर लढाईमध्ये इंटरव्हेन करू नये, त्यांनी नेतृत्व जरूर करावं, मराठा आरक्षणासाठी लढावं जरूर, असंही मराठा क्रांती मोर्चाच्या वतीनं सांगण्यात आलेलं आहे. मात्र कायदेशीर इंटरव्हेन्शन जे करण्याचं त्यांनी ट्विट केलेलं आहे त्याच्या बाबतीमध्ये मात्र मराठा क्रांती मोर्चा रिलेक्टंट दिसतंय. हा झाला एक तांत्रिक भाग. दुसरा महत्त्वाचा भाग जो राजकीय विवादाचा आहे, sharad pawar यांच्यापेक्षा वारंवार वेगवेगळी भूमिका parth pawar का घेत आहेत याचं सरळ एका रेग्युलर इंटरव्हल नंतर येणारे वादात सापडणारे ट्विट्स जर बघितले तर एक लाईन लक्षात येते, ती म्हणजे parth pawar हे स्वतःचं नेतृत्व एस्टॅब्लिश करायचा प्रयत्न करतायत. अत्यंत वेगाने ते कसं होऊ शकेल, तर पार्टीचे जे सुप्रीमो आहेत त्यांच्याशिवाय वेगळी लाईन घेतल्यानंतर त्याची चर्चा जी आहे ती जास्त होते आणि सातत्यानं आता त्यांच्यातले मतभेद जे आहेत ते समोर येत राहिलेले आहेत. यापूर्वीसुद्धा sharad pawar यांच्याकडून त्यांच्यावर फार लक्ष देण्याची गरज नाही म्हणून टीका करण्यात आलेली होती पार्थ पवारांवर आणि या सगळ्या प्रकरणानंतर एक छोटा फॅमिली ड्रामा झाला. अगदी बारामतीला parth pawar पुण्यामध्ये येऊन अभिजित पवारांना भेटले, बारामतीला जाऊन आपल्या आत्यांना भेटले, हे सगळं झालेलं होतं. कुटुंबामध्ये पुन्हा चर्चा झाली. हे थंड झाल्यानंतर पुन्हा त्यांनी हे ट्विट करणं जे शरद पवारांच्या भूमिकेच्या विरोधात जाईल. 2 दिवसापूर्वी अतिशय यशस्वी वाक्य वापरत शरद पवारांनी हा सगळा चेंडू जो आहे आरक्षणाचा तो केंद्र सरकारच्या बाजूला ढकललेला होता. दोन्ही छत्रपती हे भाजपच्या पाठिंब्यावरती राज्यसभेत आहेत, त्याच्यामुळे राज्य सरकारच्या भूमिकेपेक्षा केंद्र सरकारची भूमिका जी आहे ती अधिक महत्त्वाची आहे असं त्यांनी म्हणून चेंडू जो आहे तो केंद्र सरकारच्या कोर्टामध्ये ढकललेला होता. तो पुन्हा parth pawar यांनी आणून राज्य सरकारच्या कोर्टमध्ये आणून ठेवलेला आहे. त्यांनी असं म्हटलंय की राज्य सरकारने याच्यामध्ये भूमिका घ्यायला हवी. वास्तविक आपले वडील राज्याचे उपमुख्यमंत्री असताना ज्या गोष्टी ट्विटद्वारे ते मांडते त्या गोष्टी ते घरी सांगू शकत होते. यापूर्वीच्या कुठल्याही मराठा क्रांती मोर्चाच्या आंदोलनामध्ये parth pawar हे रस्त्यावरती आले होते का, किंवा इथून मागे झालेल्या आंदोलनांमध्ये ते होते का, हा प्रश्न सुद्धा कार्यकर्त्यांकडून विचारायला सुरुवात झाली. एक गोष्ट याची लक्षात घ्यावी लागेल, मराठा क्रांती मोर्चाच्या भोवती जे राजकीय वलय तयार होतं किंवा जी नेतृत्व तयार होतात त्याच्यात या मराठा क्रांती मोर्चाचा मोठा सहभाग राहिलेला आहे. अनेक नवी नेतृत्व जी आहेत ती तयार झालेली आहेत. त्याच्यामुळे मराठा क्रांती मोर्चाच्या माध्यमातून आपलं नेतृत्व एस्टॅब्लिश करायचा हा पार्थ पवारांचा प्रश्न आहे का, प्रयत्न आहे का, असाही खरं एक त्याच्यामागचं कन्क्लुजन असू शकतं.
निश्चित वैभव, या मुद्द्यावर पुन्हा एकदा येणार आहे. आपल्यासोबत सागर कुलकर्णी देखील आता आपल्या सोबत आहेत. सागर, मागच्या वेळेला जेव्हा parth pawar यांनी असं वक्तव्य केलं होतं आणि त्याच्यानंतर आजोबांची नाराजी त्यांनी ओढवून घेतली होती आणि ज्यांना धुरीण म्हटलं जातं किंवा राजकारणातलं मातब्बर व्यक्तिमत्व म्हटलं जातं अशा शरद पवारांनी त्यांच्याबद्दलची नाराजी खुलेआम व्यक्त देखील केली होती, आपल्याला माहिती आहे. पण या वादामुळे म्हणजे या ट्विटमुळे आता राष्ट्रवादीमधल्या काही प्रतिक्रिया किंवा ज्येष्ठ नेतृत्वाकडून काही भाष्य करण्यात आलेलं आहे, कारण निश्चितच राज्य सरकारसमोर जेव्हा या उपमुख्यमंत्र्यांचा मुलगा अशा रीतीने हा मुद्दा मांडतोय, आवाहन करतोय, विनंती करतोय, हा मुद्दा निश्चितच चर्चेला आला असेल.
रेणुका, आपणास माहित आहे की पार्थचं जे वक्तव्य आहे ते पार्टी लाईनच्या पलीकडे असेल तर वारंवार राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील असोत किंवा प्रमुख जे नेते आहेत ते त्याचं व्यक्तिगत मत असल्याचं सांगून हात झटकण्याचे प्रयत्न केले जात आहेत. याचं प्रमुख कारण आहे की पार्थ हा पवार कुटुंबियातला सदस्य आहे, त्याच्याविषयी वेगळं वक्तव्य करावं तर अजित पवारांची नाराजी किंवा त्यांच्या निकटवर्तीयांची नाराजी ओढवून घेण्याचं काम कुठल्याही नेत्यांना करायचं नाही आहे. सध्या काही वेळापूर्वीच प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे मुंबईचे अध्यक्ष प्रमुख जे नेते आहेत नवाब मलिक यांच्याशी देखील संपर्क करण्याचा प्रयत्न केला. त्यांनी देखील याच्यावर भाष्य करण्याचं टाळलेलं आहे. त्यांचं मत आहे की याविषयी आता तूर्तास आम्हाला कोणतंही मत मांडायचं नाही. यावरनं जवळपास स्पष्ट दिसून येतं की राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रमुख नेते तूर्तास तरी या विषयावर दोन हात लांब राहू पाहतायत, कारण की थेट राज्य सरकारवर आघात करणारा हा विषय आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अतिशय संवेदनशील विषय आहे, कारण की मराठा समाजाचं जे आत्ता भावनिक त्यांची आत्ता घालमेल होत आहे, आरक्षणावर जो सरकारविषयी राग तयार होत आहे, अशा परिस्थितीमध्ये जर पार्थच्या विरोधात भूमिका घ्यावी तरी देखील अडचण आहे आणि पार्थचं समर्थन करावं तरी देखील अडचण आहे. यामुळे सोयीस्कर दोन हात या विषयापासून लांब राहणं हेच स्वीकारलं जात आहे असं दिसून येतंय. रेणुका.
निश्चित सागर, पण एकीकडे आपण मराठा आरक्षणातल्या नेत्यांची नेमकी काय भूमिका आहे ती देखील आता आपण ऐकतो आहोत. अतुल भातखळकर देखील आता आपल्यासोबत फोन लाईनवरून आहेत. अतुल भातखळकर, parth pawar यांचं नवीन ट्विट आणि त्याच्यावरच्या काही काही प्रतिक्रिया देखील आम्ही जाणून घेण्याचा प्रयत्न करतोय, तुमची प्रतिक्रिया?
नाही, पार्थ पवारांनी आपल्या मनात भावना व्यक्त केल्या आहेत आणि त्या अत्यंत योग्य अशा स्वरूपाच्या आहेत. जे प्रयत्न करायला पाहिजे होते तितके केले नाही आणि जर का Supreme court आने त्याला स्टे दिला नसता तर आज या तरुणाला आपला जीव गमवावा लागला नसता. पण दुर्दैवाची बाब अशी आहे की आरक्षणाच्या संदर्भातला सुप्रीमातला निर्णय येण्याच्या आधी जसे प्रयत्न करायला पाहिजे होते तसे प्रयत्न या राज्य सरकारने आघाडीच्या केले नाही. याच्यामुळे समाजामध्ये मोठ्या प्रमाणावर संताप आहे आणि त्याच्यावरची कडी म्हणजे आरक्षणाला स्टे मिळाल्यानंतर त्यांचे सर्वे सर्व नेते पवार असं म्हणतात की दोन्ही राजेंनी आता केंद्रात जाऊन हा प्रश्न सोडवावा. त्यामुळे हे जे आहे, हे वाक्य जे sharad pawarांचं हे मराठा समाजाच्या जखमेवर मीठ चोळण्याचा प्रकार आहे. आपण वर्षानुवर्ष सत्तेत असताना आरक्षण देऊ शकला नाही. भाजप सरकारने प्रयत्नपूर्वक ते आरक्षण दिलं, ते टिकवण्याचं सुद्धा कसब तुमच्याकडे राहिलं नाही आणि आता मात्र भाजपच्याच खासदारांना खोचक सल्ला देण्याचा प्रयत्न करतायत. हे sharad pawarांचं वक्तव्य अत्यंत निषेधार्ह अशा स्वरूपाचं आहे.
भातखळकरजी, पण या सगळ्यामध्ये असं देखील म्हटलं जाते की parth pawar आतापर्यंत मराठा आरक्षणाच्या आंदोलनात कुठेही नव्हते आणि आता मात्र त्यांना कळवळा आलाय का, त्यांच्या ट्विट मागचा बोलविता धनी कोण आहे अशा देखील चर्चा रंगतायत.
नाही, मी काही पार्थ पवारांचं प्रवक्ता वगैरे नाहीये आणि मला असं वाटतं की आतापर्यंत ते आंदोलनात तल्लीन नसतील आणि आता येत असतील तर चांगली गोष्ट आहे.
असं वाटतं की एकीकडे पॉलिटिकल इनिंगच्या दृष्टीने हे उचललेलं पाऊल आहे, कारण एकीकडे राज्य सरकार या मुद्द्यावरून खल सुरू आहे, बैठका सुरू आहेत आणि त्याच्यामध्ये पॉलिटिकल इनिंग सुरू करण्यासाठीचा हा एक वेगळं पाऊल उचललंय असं म्हणायचं, असं वाटतं?
त्यामुळे एखाद्या मला असं काही वाटण्याचं कारण नाही. मला माझ्या दृष्टीने त्यातली गोष्ट एवढी चांगली गोष्ट एवढीच आहे की मराठा समाजाला आरक्षण पुन्हा एकदा मिळावं याच्याकरता राष्ट्रवादीमधले लोक जर का आपल्या पक्षाची जी त्यांच्या पक्षाने जी निसर्गही दाखवलेली आहे, जो निष्काळजीपणा दाखवला आहे, त्याच्या विरोधामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेनेची लोक समोर येत असतील तर आरक्षणाच्या दृष्टीने ही चांगली गोष्ट आहे. तो आमच्या.
धन्यवाद तुमच्या प्रतिक्रियेबद्दल. आपण बघतोय की parth pawar यांचं ट्विट आणि त्याविषयीच्या प्रतिक्रिया देखील आता आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवतोय आणि आपण पुन्हा एकदा बघणार आहोत की parth pawar यांनी एकीकडे ट्विट केलं होतं, पण याआधी सुशांत प्रकरणावरून राज्यातले भाजप नेते महाविकास आघाडी सरकारला लक्ष्य करत असताना पार्थ पवारांनी विसंगत भूमिका घेतली होती. Supreme court च्या निर्णयानंतर त्यांनी सत्यमेव जयते असं ट्विट करत डिवचलं देखील होतं. आपण बघतोय या संदर्भात त्यांनी भेट घेतली होती आणि आधी कोणकोणते मुद्दे parth pawar यांनी उपस्थित केलेले होते आणि कुठले कुठले वादग्रस्त मुद्द्यांना त्यांनी हात घातलेला होता याविषयी आता आपण बघतोय. खासदार संभाजीराजे छत्रपती आणि छत्रपती उदयनराजे हे दोन्ही छत्रपती भाजपच्या पाठिंब्यावर राज्यसभेत गेले तेव्हा त्यांनी केंद्राच्या मदतीनं मराठा आरक्षणाचा प्रश्न सोडवावा आणि त्यासाठीच्या आंदोलनाचं नेतृत्वही करावं असं आवाहन राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष sharad pawar यांनी केलं होतं.
दोन्ही राज्यसभेत जे आले ते भाजपच्या मदतीने आले. उदयनराजेंची निवड भाजपने केली आणि संभाजीराजेंची निवड राष्ट्रपतीने केली. राष्ट्रपती करतात कधी? प्रधानमंत्र्यांच्याकडून शिफारस झाल्यावर. आणि प्रधानमंत्री कोण? तर नरेंद्र मोदी. आणि त्यामुळं आमच्या दृष्टीनं हा प्रश्न सोडवून घ्यायला ज्यांच्या पाठीशी केंद्र सरकार आणि सत्ताधारी पक्ष आहे त्यांच्याकडून हा प्रश्न सोडवून घ्यायला मदत होईल आणि म्हणून त्यांनी त्याच्यात पुढाकार घ्यावा.